परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. बारा जुलैला विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा फोडाफोडीच्या राजकारण होण्याचीच शक्यता जास्त आहे. विधान परिषदेच्या विजयाचं गणित नेमकं कसं असेल पाहूयात या रिपोर्टमधून.
दोन वर्षानंतर काळाचा फेरा पूर्ण होतोय. विधान परिषद निवडणुकीचं मतदान आणि त्याच रात्री शिंदे गटाचं बंड. कट टू दोन वर्षानंतर पुन्हा विधान परिषदेच्या निवडणुकीची घोषणा. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. महायुतीनं विधान परिषदेच्या अकरापैकी नऊ जागांवर विजय मिळवण्याचं ध्येय समोर ठेवलंय. मात्र महायुतीला आपलं ध्येय गाठणं तितकंसं सोपं ठरणार आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. विधान परिषद निवडणुकीत अकरा जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चौदा जागा राजीनामे किंवा सदस्यांच्या निधनामुळे रिक्त झाल्यात. त्यामुळे निवडणुकीत फक्त दोनशे चौऱ्याहत्तर आमदारच मतदान करणार असल्यामुळे पहिल्या पसंतीच्या मतांचा कोटा कमी झालाय. विजयासाठी आता पहिल्या पसंतीच्या तेवीस मतांची आवश्यकता असेल. गुप्त पद्धतीनं मतदान होणार असल्यामुळे मतं फुटण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. पक्षफुटीच्या राजकारणाला सर्वसामान्य जनतेनं नाकारल्याचं या निकालात स्पष्टपणे दिसून आलंय आणि विधानसभा निवडणुकीतही याच निकालाची पुनरावृत्ती होईल अशी भीती फुटीर आमदारांना आहे. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटातल्या नाराज आमदारांवर महाविकास आघाडीचा डोळा आहे.
फॉर्म तर भरून होऊ द्या, मग काय रणनीती आखायची ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सगळे आखतील. आम्ही ते काम करणार आहोत की जे जी जबाबदारी येईल ते आम्ही निश्चित पार पाडू, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. बघा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना, त्यात काय एवढं आहे. बारा तारखेला आपल्याला आहे ना, तेव्हा तुम्हाला दाखवून देऊ आम्ही काय नाही काय नाही.
भाजपचे एकशे तीन आमदार असून अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या मदतीनं असतील. शिंदे गटाकडे स्वतःचे चाळीस आणि सोबत दहा अपक्ष आहेत, त्यामुळे त्यांचे दोन उमेदवार सहज निवडून येतील. अजित पवार गटाकडे त्रेचाळीस आमदारांचं पाठबळ असल्यामुळे त्यांचेही दोन उमेदवार निवडून येऊ शकतील. छत्तीस आमदार असलेल्या काँग्रेसचा एक उमेदवार सहज निवडून येईल आणि त्यांच्याकडे काही अतिरिक्त मतं शिल्लक राहतील. ठाकरेंचे सोळा आणि शरद पवार गटाचे तेरा आमदार एकत्र आल्यास त्यांचाही एक उमेदवार निवडून येऊ शकतो. याशिवाय काँग्रेसकडील तेरा अतिरिक्त मतांच्या आधारे महाविकास आघाडीचा तिसरा उमेदवार निवडून आणण्याची खेळी केली जाऊ शकते. संख्याबळाच्या आधारे महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार निवडून येऊ शकतात.
काळाचा फेरा पुन्हा एकदा त्याच वळणावर आलेला आहे. विधान परिषदेच्या निमित्तानं चाळीस मतं फुटली, एकनाथ शिंदेंनी गुवाहाटी गाठली आणि महाविकास आघाडी सरकार पडलं. आता परत एकदा विधान परिषदेसाठी गुप्त पद्धतीने आमदारांचं मतदान असणार आहे. यावेळेस नेमकी कुणाची मतं फुटतायत आणि काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदचं Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.